श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, उद्या आहे पुत्रदा एकादशी आणि गुरुवारी आहे शाकंभरी पौर्णिमा. शाकंभरी पौर्णिमेलाच पौष पौर्णिमा असंही सुद्धा म्हणतात. आणि त्याचबरोबर बघा, या गुरुवारी पडत आहे गुरुपुष्यामृत योग. पुष्य नक्षत्राचा राजा मानला जाणारा हा पु जो नक्षत्र आहे तर ते गुरुवारी जर पडलं तर याला गुरुपुष्यामृत योग असं म्हणत असतात. तर आता हा जो उपाय मी तुम्हाला आज सांगते हा उपाय तुम्ही पुत्रदा एकादशी म्हणजेच उद्या रविवारी सुद्धा करू शकता. आता उद्या जर तुम्हाला टाईम नसेल तर तुम्ही जर गुरुवारी म्हणजेच पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही हा जर उपाय केला तरीही चालेल, क कोणतीही अडचण आपल्याला येणार नाही. बघा, घरामध्ये सुतक पिरियड्स वगैरे असतात तर त्यामुळे आपण उपाय करू शकत नाही. पण जर तुमचं सुतक पिरियड्स वगैरे संपून गेलेले असेल तर तुम्ही पौर्णिमेच्या दिवशीसुद्धा करा किंवा मग एकादशीच्या दिवशी उद्या जरी केला तरीही चालेल. आपल्याला घरामध्ये मुठभर धण्यांचे एक उपाय करायचा आहे. आपल्याला घरामध्ये मुठभर धणे ठेवायचे आहेत. आता हे धणे कुठे ठेवायचे आहेत, कशा पद्धतीने ठेवायचे आहेत याची संपूर्ण माहिती आपण घेऊया. एकादशीचं व्रत केल्याने माणसाला मोक्षाची प्राप्ती होते. एकादशीचं व्रत भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठीचं व्रत असतं. एकादशीच्या व्रताच्या दिवशी केले जाणारे उपाय, केले जाणारी सेवा ही भगवान विष्णूंपर्यंत पोहोचत असते. आपल्या पृथ्वीचं, सृष्टीचे जे कर्ता धर्ता आहेत तर ते भगवान विष्णू आहेत. आणि पौर्णिमेची जी तिथी असते तर ती माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्याची तिथी असते. त्यामुळे एक वेळेस आपल्याकडनं माता लक्ष्मीची सेवा कमी झाली तरीही चालेल, पण भगवान विष्णूंच्या सेवेमध्ये आपल्याकडनं कमतरता येता कामा नये. कारण माता लक्ष्मी त्याच घरामध्ये राहतात ज्या घरामध्ये भगवान विष्णूंचा स्थान असतं किंवा ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची जागा असते किंवा भगवान विष्णूंची सेवा केली जाते. त्यामुळेच आपण भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठीच हा जो धन्यांचा उपाय आहे तर तो करणार आहोत. धने धने म्हणजेच काय? बघा, आपल्या घरामध्ये जे धन असतं तर ते आपल्या घरामध्ये धन्यांच्या स्वरूपामध्येच असतं. तर त्यामुळे आपल्या पुराणामध्ये सुद्धा लिहून ठेवलेलं आहे. बघा, आपल्या घरातले जे धने असतात तर ते चुकून सुद्धा आपण कोणाला द्यायचे नसतात किंवा कोणी मागायला आलं तर डायरेक्टली आपल्याला सांगायचं असतं की माझ्याकडे सुद्धा धने नाही आहेत. कारण का ते एक आपल्या घरामधलं सुख आणि समृद्धीचं प्रतीक आपल्या घरात धने असतात. तर त्यामुळे धने कधी संपून द्यायचे नाही किंवा आपल्या घरातले धने हे कोणाला आपण द्यायचे सुद्धा नसतात. आता पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. संध्याकाळीच करायचा आहे आणि जर उद्या करणार असाल तर उद्यासुद्धा तुम्ही हा जो उपाय तो संध्याकाळीच करायचा आहे. आता दोन्ही दिवशी जर तुम्हाला करायचं असेल तर दोन्ही दिवशीसुद्धा करा किंवा मग फक्त एक दिवस करायचं असेल तर एक दिवस करा. अगदी तुमच्यावरती आहे, तुम्हाला कधी हा उपाय जो करायचा आहे तो करू शकता.
तर काय करायचं आहे बघा, तुम्हाला मूठभर धणे घ्यायचे आहेत. मूठभर धणे घ्या किंवा अगदी थोडेसे तुमच्याकडे थोडेसे असतील तरी घ्या. आता घरातले जे धणे आहेत तर ते संपलेले असतील तर विकत आणा आणि त्यानंतर तुम्ही हा उपाय करा. तर काय करायचं आहे, मूठभर धणे घ्यायचे, त्यानंतर तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे. त्यानंतर हे जे धणे आहेत ते तुम्हाला अभिमंत्रित करायचे आहेत. अभिमंत्रित म्हणजे काय, तुम्हाला हे धणे एका प्लेटमध्ये ठेवायचे आहेत. प्लेटमध्ये ठेवल्यानंतर तिथे अगोदर एक छान तुपाचा दिवा लावायचा आहे. संध्याकाळी पाच नंतर तुम्ही हा उपाय करू शकता. एक अगरबत्ती लावायची आहे. अगरबत्ती तुपाचा दिवा लावल्यानंतर तुम्हाला या धण्यांवरती सेवा करायची आहे. कोणती सेवा करायची आहे तर तुम्हाला कमलात्मक मंत्र तुम्हाला सर्वांनाच माहीत असेल. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. एक माळ जप करायचा आहे. आपल्या जे धने आपण प्लेटमध्ये ठेवलेले आहेत त्या धन्यांवरती आपला जो उजवा हात आहे तर तो आपल्याला ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला भगवान विष्णूंची सेवा करणं पण गरजेचंच आहे ना, तर त्यामुळे कमलात्मक मंत्राची सेवा झाल्यानंतर तुम्हाला अजून एक भगवान विष्णूंची सेवा करायची आहे, तर ती म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय या दोन मंत्रांची सेवा एक एक माळ तुम्हाला त्या धन्यांवरती करायची आहे. त्यानंतर ते जे धने आहे तर त्यामध्ये एक रुपयाचं एक नाणं असतं बघा, तर ते त्यामध्ये ठेवायचं आहे. जी रक्षा म्हणजेच आब अगरबत्ती जी आपण लावलेली होती तर ती अगरबत्तीची थोडीशी रक्षा त्या धन्यांमध्ये टाकायची आहे. आणि हे जे सर्व साहित्य आहे तर ते तुम्हाला एखाद्या लाल कलरच्या कपड्यामध्ये बांधून तुमच्या तिजोरीमध्ये, तुमच्या पर्समध्ये, वॉलेटमध्ये वगैरे ठेवायचे आहे. जिथे कुठे तुम्ही तुमचे सोने चांदी पैसे वगैरे ठेवता तर तिथे तुम्हाला हे जे धने आहे तर ते ठेवायचे आहे. आणि प्रत्येक महिन्यातल्या पौर्णिमेला तुम्हाला त्या पोटलीची सेवा करायची आहे. म्हणजे ती पोटली बाहेर काढायची, त्यानंतर त्यावरती सेवा करायची. जी आत्ता सेवा सांगितलेली आहे ती सेवा करायची त्यावरती. आणि प्रत्येक महिन्यातल्या पौर्णिमेला आपण सेवा का करायची, कारण बघा त्यातली जी पावर असते तर ती कमी कमी होत जाते, त्यामुळे त्यावरती आपल्याला प्रत्येक महिन्यातील पौर्णिमेला सेवा करायची असते. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. एकादशीला जर उपाय केला तर प्रत्येक महिन्यातील एकादशीला तुम्हाला त्यावरती सेवा करायची असते. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो धन्यांचा उपाय आहे तो तो करायचा आहे. नक्की आवर्जून करून बघा, तुम्हाला या उपायाचा छान अनुभव येईल. माता लक्ष्मीकडे प्रार्थना करा, घरातील ज्या काही पैशांच्या अडचणी आहेत तर त्या दूर होऊ दे अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. तर हा उपाय जर केला तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये नक्कीच प्रसन्न होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.